नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. Shri Swami Samarth Bhakti या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. भगवदगीतेतील हे पाच उपदेश तुम्हाला तुमच्या जीवनात सर्वत्र उपयोगी पडतील. आयुष्यातील प्रत्येक अडचणीत तुम्हाला मार्ग दाखवतील. हे देवी उपदेश जाणून घेणे आणि समजून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच तुम्ही हे पाच उपदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पहिला उपदेश, कोणाला तरी आपले मानणे आपल्या सर्व दुःखाचे कारण आहे. तुमच्या कधी लक्षात आले असेल की तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, सर्व संकटे, सर्व चिंता त्याच ठिकाणाहून येतात जेथे तुम्हाला वाटते की हे माझे आहे. तेथूनच तुमच्या आयुष्यात दुःख येऊ लागतात. एका माणसाचा खूप मोठा वाडा होता. आयुष्यभराची संपत्ती गुंतवून त्यांनी तो महाल बांधला होता. आजूबाजूच्या शहरातून अनेक लोक त्याचा वाडा पाहण्यासाठी येत असत. अनेक बड्या शेठ लोकांनी त्याचा वाडा विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण तो वाडा म्हणजे त्याचा अहंकार, त्याच्या जगण्याचे कारण. त्याला त्या वाड्याची खूप ओढ होती. एके दिवशी त्याच्या वाड्याला आग लागली आणि तो कुठेतरी बाजारात गेला होता. जेव्हा तो घरी परतला तेव्हा त्याने पाहिले की आपला वाडा आगीत जळत आहे. आपले घर आगीत जळताना पाहून त्याला खूप वाईट वाटले. तो म्हणाला, हा वाडा राहिला नाही तर मी ही जिवंत राहणार नाही. माझा वाडा जळत असेल तर मी जगून काय करू? तोही त्याच आगीत उडी घेण्याचा प्रयत्न करू लागला. एवढ्यात तर कुणीतरी त्याला थांबवले आणि म्हणाले, भाऊ, या तुझ्या वाड्याचा काल तुझ्या मुलाने कोणाशी तरी सौदा केला आहे. हा महाल आता माझा नसून दुसऱ्याचा आहे. हे जेव्हा त्याला कळाले तेव्हा त्याच्या सर्व काळज्या संपल्या. जळत्या महालाचा तमाशा इतर लोक बघत होते आणि आता तोही ते पाहत उभा राहिला. काही वेळातच त्याचा मुलगा आला आणि आपल्या मुलाला पाहून त्याला खूप आनंद झाला. तो त्याला आशीर्वाद देऊ लागला आणि त्याला म्हणू लागला की तुझ्यासारखा मुलगा मिळणे ही खूप भाग्याचे आहे. आज या वाड्याला आग लागली आहे आणि कालच तू हा वाडा विकला आहेस. यावर तो वडिलांना सांगू लागला की बाबा, मी या वाड्याच्या डीलमध्ये बोलायला गेलो होतो, पण अजून डील फायनल झालेली नाही. या वाड्याचा सौदा अद्याप झालेला नसल्याचे त्याच्या वडिलांना ऐकून ते पुन्हा रडायला लागले आणि त्यांच्या छातीत धडधडू लागले. राजवाडा तोच, व्यक्ती तीच, पण वाडा माझा असतो तेव्हा सुखासोबतच दुःख देतो. पण जेव्हा तो माझा नसतो, माझा त्याच्याशी संबंध नसतो, तेव्हा सर्व दुःख संपतात.
त्याचप्रमाणे आयुष्यात जेव्हा आपण कोणतीही जागा, कोणतीही व्यक्ती, कोणतेही नाते, कोणतेही काम आपले म्हणून स्वीकारतो, ते माझे म्हणून स्वीकारतो, तेव्हा सर्व दुःख तेथून सुरू होतात. प्रत्येक समस्या तेथून सुरू होतात. तर श्रीमद भगवद्गीतेची पहिली शिकवण ही आहे की ज्या क्षणी तुम्ही एखाद्याला तुमचे जीवन जगण्याचं कारण म्हणून स्वीकारता, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही, तेव्हा ती गोष्ट, ती व्यक्ती, ते काम तुम्हाला खूप वेदना देते. दुसरा उपदेश, तुम्ही जी काही कृती केली असेल त्याचे परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावे लागतील. जर तुम्ही चांगली कामे केली असतील तर नकळत काही कठीण काळात तुमची ती चांगली कामे तुम्हाला त्या कठीण काळातून वाचवतील. जर तुम्ही चुकीचे काम केले असेल किंवा पापे केली असतील तर तुम्हाला त्याची शिक्षा नक्कीच मिळेल. ती व्यक्ती कितीही गुपचूप काम करत असली, कितीही हुशारीने काम करत असली तरी निसर्ग आणि देव आपल्या प्रत्येक कृतीवर नजर ठेवतो, आपली प्रत्येक कृतीचा हिशोब ठेवत असतो. एका गावात दोन मित्र राहत होते. दोघांनाही वाटले या गावात आपण पैसे कमवू शकत नाही. ते दोघे पैसे कमवायला शहरात गेले. तेथे काही वर्षे राहून त्यांनी भरपूर पैसा कमवला. मग विचार केला की आता आपण आपल्या घरी परत जाऊया, आपण पुरेसे पैसे कमावले आहेत. त्या काळी वाहतुकीच्या फारशा सुविधा नव्हत्या, त्यावेळी फक्त बैलगाडीवरच प्रवास करत असत. वाटेत रात्र झाली म्हणून त्यांनी विचार केला, आज रात्री आपण इथे विश्रांती घ्यावी. मित्र म्हणाला, मी इथेच राहून आपल्या पैशाचे रक्षण करीन, तू बाजारात जा आणि जेवणाची व्यवस्था कर. मित्र बाजारात गेल्यावर त्याच्या मनात पाप आले. तो म्हणाला, आम्ही इतके पैसे कमावले आहेत, जर मी माझ्या मित्राला जंगलात मारले तर सर्व पैसे माझे होतील, नाहीतर मला अर्धे पैसे त्याला द्यावे लागतील. हा विचार मनात धरून त्याने मित्राच्या जेवणात विष मिसळले आणि तो जेवण घेऊन मित्राकडे गेला असता त्याच्या मित्राने विषयुक्त अन्न खाले आणि तेथेच त्याचा मृत्यू झाला. तो माणूस सर्व पैसे घेऊन घरी परतला. काही दिवसांनी त्याच्या घरी मुलगा झाला. त्याचा मुलगा जन्माला आला तेव्हा तो खूप आजारी होता. त्याने आयुष्यात जे काही पैसे कमावले होते ते सर्व पैसे त्याच्या मुलाच्या उपचारात वाया गेले. मुलगा मोठा झाला आणि त्याची संपत्ती नष्ट होत गेली. मुलगा थोडा मोठा झाल्यावर वडिलांनी विचारले की, मुला, तू आजारी का राहतोस? तू बरं का होत नाही? मी माझ्या आयुष्यातील सर्वस्व तुझ्यासाठी अर्पण केले आहे, पण तरीही तुझी तब्येत बरी नाही. तर त्याचा मुलगा म्हणाला, कोणता मुलगा आणि कोणता बाप?
मीच तुझा तो मित्र आहे ज्याला तू जंगलात विष पाजून मारलेस. मी माझ्या याच फसवणुकीचा बदला घेण्यासाठी तुझ्या मुलाच्या रूपाने तुझ्या घरी आलो आहे. आता माझा हिशोब बरोबर झाला आणि माझे आयुष्य मी आता इथेच संपवत आहे. तर गीतेची शिकवण हीच आहे, कुणी कितीही फसवणूक करणारा असला आणि तो स्वतःला कितीही हुशार समजत असला, परंतु जर त्याने चुकीचे कृत्य केले असेल तर लवकरच किंवा नंतर त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतील. कोणतीही व्यक्ती त्याच्या कृत्यापासून मुक्त होऊच शकत नाही. तिसरी शिकवण, आज जगणे आणि उद्याची चिंता करणे सोडून देणे. जो माणूस त्याच्या भूतकाळात किंवा भविष्यात हरवलेला असतो तो आयुष्यात कधीही सुखी होऊ शकत नाही. आयुष्यात आनंद तेव्हाच सापडतो जेव्हा तुम्ही वर्तमानात जगू लागता आणि आजचा आनंद उपभोगू लागता. काल आणि उद्याचे खरे अस्तित्व नाही, ते फक्त तुमच्या बुद्धीमध्ये आणि तुमच्या विचारामध्ये असते, त्यात वास्तव्य नाही. तुम्ही ते फक्त तुमच्या मन आणि बुद्धीमध्ये जगता, पण प्रत्यक्षात तुम्ही जे जगता ते तुमचा आज आहे, तो तुमचा आत्ताचा क्षण आहे. चौथा उपदेश, जो कोणी तुमच्यावर अन्याय, पाप किंवा बेईमानी करील त्याला शिक्षा झालीच पाहिजे. जर तुम्ही त्याला सहन केले तर तो तुमच्यावर अधिक अन्याय करेल. जर तुम्ही त्याला सहन केले तर तुम्ही त्याच्या पापाचे भागीदार व्हाल. अर्जुन श्रीकृष्णांना म्हणू लागला की ज्याच्याशी मी युद्ध करणार आहे ते सर्व माझे भाऊ आहेत, माझे गुरु आहेत. त्यांच्यासमोर मी शस्त्रे कशी उचलू, त्यांना मी कसे मारणार? तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की ज्यांना तू आपले मानतोस ते सर्व अधर्मी आहेत, ते पापाच्या बाजूने उभे आहेत आणि जर तुम्ही त्याला मारले नाही, युद्ध केले नाही तर समाजात पाप आणखीन वाढेल. कारण जेव्हा अशा पाप्यांना कोणी थांबवत नाही तेव्हा ते आणखीन पाप करतात. त्याचप्रमाणे जेव्हा कुणी तुमच्यावर अन्याय करतो, तुम्हाला दुखावतो आणि तुम्ही ते शांतपणे सहन करत असाल, मग समोरच्यालाही त्यातून ताकद मिळू लागते. तो तुम्हाला कमकुवत समजू लागतो आणि तुमच्यावर अन्याय करणे हा त्याचा हक्क समजू लागतो. पण जेव्हा तुम्ही त्याचे चुकीचे वागणे आणि त्याचा अन्याय थांबवून विरोध करता तेव्हा तो त्याच्या मर्यादेत राहायला शिकतो. हे कलियुग आहे. या युगात सुखी व्हायचे असेल तर स्वतःचे रक्षण स्वतःच करायला हवे. जर कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तर तुम्ही ते कधीही सहन करू नका, उलट तुम्ही त्याचा सामना केला पाहिजे. पाचवा उपदेश, कधीही कोणाशीही अतिरेक होऊ नये. ज्याचे तुम्हाला सर्वाधिक आकर्षण असेल त्यामुळेच आयुष्यात तुम्हाला रडावे लागते. आसक्तीमुळेच कधीकधी तुम्हाला तुमचा अपमान सहन करावा लागतो आणि आसक्तीमुळे अनेकांना त्यांचा अपमान दिसत नाही. समोरचा माणूस माझा आदर करत नाही आणि मी त्याच्या मागे मरतोय. तो तुमच्या डोळ्यावर अशी पट्टी बांधतोय की तुम्ही सत्य आणि असत्य काहीच पाहू शकत नाही. खरं तर नाती दुखावत नाहीत, तुमची आसक्ती दु तुम्हाला दुखावते. ज्या दिवशी अटॅचमेंट संपते तुम्हाला कोणत्याही नात्यातून दुःख मिळू शकत नाही, कारण कोणीही कसेही वागो तुम्हाला काही फरक पडणार नाही. गीतेचे हे पाच उपदेश जो कोणी रोज ऐकेल त्याला हे नक्की समजेल की आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी अशा कठीण प्रसंगातही योग्य मार्ग कसा काढावा. मित्रांनो, व्हिडिओबद्दलचे तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय.